राज्याचे धोरण उद्योगस्नेही आहे. उद्योगांना गुंतवणूक वाढ, प्रकल्प विस्तारासाठी सहकार्य करण्यावर शासनाचा भर आहे. उद्योजकांनीही आपली जबाबदारी ओळखून स्थानिकांच्या रोजगार संधी आणि हिताला प्राधान्य द्यावे. रायगड जिल्ह्यातील उद्योजकांच्या अडचणी सोडवण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध असून राज्य शासनामार्फत संपूर्ण सहकार्य देण्यात येईल, असे प्रतिपादन उद्योगमंत्री तथा रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी आज केले. यावेळी पेण येथील गणपती उद्योगाला भारत सरकारतर्फे प्राप्त झालेले जीआय मानांकन प्रमाणपत्र जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी किशन जावळे, उद्योग सहसंचालक कोकण विभाग ठाणे श्रीमती विजू सिरसाट, जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक जी एस हरळ्या तसेच जिल्ह्यातील उद्योजक, शेतकरी उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना जिल्हाधिकारी श्री जावळे म्हणाले की, जिल्ह्यातील सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योग घटकाचे उद्योजक, शेतकरी, नवउद्योजकांना एकाच व्यासपीठावर उपलब्ध होण्याच्या दृष्टीने या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले असून जिल्ह्यातील उद्योजकांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा. रायगड जिल्हा हा भौगोलिकदृष्ट्या महत्त्वाचा जिल्हा आहे. जिल्ह्यात औद्योगिकीकरणासाठी वातावरण चांगल्या प्रकारे आहे. औद्योगिकीकरणात देशाला व राज्याला पुढे नेण्यामध्ये रायगड जिल्ह्याचा मोलाचा वाटा आहे. जगप्रसिद्धी असलेल्या पेण तालुक्यातील गणपतीला जीआय मानांकन प्राप्त झाले असून त्याचा मनस्वी आनंद होत आहे. Video report.
अ, निलेश दीपक समेळ, अ, दीपक कला केंद्र पेण. आज अ, आपल्याला जी आय मानांकन मिळालेलं आहे. अ, त्यामुळे आज अ, सर्व गणेश कारखानदारामध्ये खुशीचं वातावरण आहे, आनंदमय झालेले आहे सगळे. कारण आज इतके वर्ष झाली आपले पेणचे गणपती आज जगभरात प्रसिद्ध आहेत. त्यासाठी आपल्याला जी आय मानांकन म्हणजे आज पेणचा गणपती हा अ, आज अ, कागदोपत्री म्हणजे जी आय मानांकन मिळाले, आज सर्टिफिकेट मिळालेलं आहे त्याच्याबद्दल. त्याचा फायदा आपल्याला असा होणार आहे की जिथे आपल्या पेणच्या नावाने गणपती म्हणजे आज दुसरीकडे बनवले जातात, पण ते पेणच्या नावाने आज विकले जातात. आज ते विकले जाणार नाहीत, कारण आज पुढे त्या पेणच्या गणपतीला आज त्याच्यावर आपला एक सिम्बॉल म्हणून एक टॅग लागला जाईल का हा पेणचाच खरोखर गणपती आहे, म्हणजे जेणेकरून ग्राहकांची फसवणूक होणार नाही. त्यासाठी हे जी आय मानांक आपल्याला पेणकरांना दिलेला आहे.
अ, मी श्रीकांत देवधर. सगळ्यांना नमस्कार. श्री गणेश मूर्तिकार आणि व्यावसायिक कल्याणकारी मंडळ म्हणून पेणमध्ये गणपतीवाल्यांचं मंडळ आहे, त्याचा मी अध्यक्ष बोलतो आहे. समस्त पेणसाठी आणि खास करून गणपतीवाल्यांसाठी खूप आनंदाची गोष्ट जी मार्चमध्येच झालेली आहे की आपल्याला गव्हर्नमेंटचं, सेंट्रल गव्हर्नमेंटचं जी आय नामांकन म्हणजे जॉग्राफिकल इंडिकेशन म्हणून पेणचे गणपती हे रजिस्टर झालेले आहेत. आणि आमच्या मंडळाला काल त्यांनी जिल्हा उद्योग केंद्रामध्ये कलेक्टर ऑफिसला कार्यक्रम करून त्याच्या मागे जे गणेश हिंगमिरे म्हणून होते त्यांच्या हस्ते आम्हाला हे सर्टिफिकेट प्रदान करण्यात आलं. तर पेणचं भौगोलिक नामांकन गणपतीसाठी खास करून सेंट्रल गव्हर्नमेंटला रजिस्टर झाल्याचा खूप आनंद आहे आणि ह्याच्याबद्दल मी अध्यक्ष म्हणून श्री हिंगमिरे आणि जिल्हा उद्योग केंद्राचे हरलिया साहेब यांचं खास अभिनंदन करू इच्छितो. त्याचा सगळ्यांना आम्हाला खूप आनंद झाला आहे. धन्यवाद. याच्यात दुसरी गोष्ट अशी आहे की पेणला पहिल्यापासून आमच्या चार पिढ्यांपासून हा गणपतीचा व्यवसाय आहे असं आम्ही सांगतो. आता तो खूप मोठ्या प्रमाणात झाला आहे, अख्ख्या पेण तालुकाभर पसरला आहे. आणि ह्याचं मुख्य काय होईल की पुणा, मुंबईला, नगरला किंवा औरंगाबादला कुठेही अशी पाटी लावली जाते की पेणचे गणपती. आणि कधी कधी ते बऱ्याच वेळा असं असतं की ते तिथेच केलेले असतात, पण पेणचे गणपती म्हणून म्हटले जातात. तर आता पुढच्या काळात तसं त्यांना करता येणार नाही, कारण आम्हाला जी आय मिळाला आहे, गव्हर्नमेंटचं नामांकन मिळालं आहे. तर त्याच्या पेटेंटचं किंवा पुढे कसं ते रजिस्टर करायचं ह्याचं प्रोसेस चालू आहे. पण ह्याच्या पुढे बाहेरगावच्या गणपतीवाल्यांना पेणचे गणपती असं खोटं नामांकन करता येणार नाही आणि पेणचे गणपती म्हणूनच विकायला लागतील. हा त्याचा एक मोठा फायदा पेणच्या गणपतीवाल्यांना झाला आहे.
Reporter Dhammasheel Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.